श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे दोन या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ पौर्णिमा, गुरुवार, दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज गुरुपौर्णिमा. आज श्री दत्त देवस्थान महासंस्थानम सावेडी अहिल्यानगर येथे गुरुपौर्णिमेचा मोठा उत्सव असतो. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण सरस्वती महाराजांचे म्हणजे सद्गुरूंचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून असंख्य भक्त येत असतात. दुपारी प्रसाद भोजन, नंतर पाद्यपूजा व संध्याकाळी महाआरती. आजच्या या भागात भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण करीत आहोत. दिनांक अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे ब्याऐंशी, अहिल्यानगर, दिनांक एक एक एकोणीसशे पंच्याण्णव. पुढील प्रश्न आहे, कास कशाची धरावी? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शन करताना सांगितले की नेहमी सत्याचीच कास धरावी. सत्य ऐकणे व पचवणे अवघड वाटते, परंतु सत्य कधीही सोडू नका. नेहमी सत्याचाच विजय होतो. सत्यच लोकांसमोर यावे लागते, त्याशिवाय ते स्वीकारित नाहीत. म्हणून नेहमी सत्याची कास धरावी. या देहाला मुक्ती देखील सत्यातून मिळते. सत्य कितीही परखड व कसेही असो, त्याला मान द्यावा व तेच स्वीकारावे. काही वेळा सत्य हे कटू असते, गैरसोयी असते. उगाच भावनेच्या भरात कधीही असत्याचा विचार करू नका, नाहीतर पुन्हा जन्म घेऊन ते फेडण्याची पाळी येते. सत्य नेहमी अबाधित असते, असत्य कधीही अबाधित नसते. परमेश्वर नेहमी सत्याची बाजू घेतो हे लक्षात घ्या. तो दयाळू आहे हे बरोबर आहे, परंतु तो न्यायी जास्त आहे, म्हणजे तोच सत्याचा मार्ग आहे. सत्य आचरले तर मोक्ष मिळतो, हेच तर परमेश्वराचे वैशिष्ट्य आहे. जीवनात तुम्हाला किती सत्य समजले, तुम्ही सत्याचा किती पाठपुरावा केला हे तो पाहतो, नंतर मुक्त करतो. सत्य हा जीवनाचा मंत्र आहे. सत्य हेच जीवनात सार्थक आहे हे लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे, प्रातःस्नानाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शन करताना सांगितलं की प्रातःस्नान म्हणजे सूर्योदयापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे, तरच प्रज्ञा जागृती होते. हे अनेक काळ करावे लागते, शिवाय त्यात सातत्य पाहिजे, मुळीच खंड नको. उगवत्या सूर्याची किरणे अंगावर पडावी, त्याने प्रज्ञा जागृती होते. म्हणून पूर्वी पहाटे ब्राह्मण नदीमध्ये उभा राहून अर्घ्य देत असत. पहाटेची वेळ ही ब्राह्ममुहूर्ताची वेळ असते, ती त्यासाठी महत्त्वाची मानलेली आहे. आतापर्यंत ज्या श्रेष्ठ लोकांची प्रज्ञा जागृती झाली त्याचे कारण हेच होते की पहाटे उठून सूर्योदयापूर्वी स्नान करीत होते. पंथातील संतांची प्रज्ञा जागृती कशी झाली? त्यांच्याकडे तपश्चर्या व उपासनेचे बळ नव्हते किंवा कोणत्याही मंत्राचे उच्चार करीत नव्हते, परंतु ते पहाटे उठून स्नान करीत होते. असे अखंड काळ केल्यानंतर त्यांची प्रज्ञा जागृत झाली. इतके महत्त्व प्रातःस्नानाचे आहे. पुढील प्रश्न आहे, भागवत कथेमध्ये कंसवधाचे वेळी नारळ का फोडतात? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की नारळ हे माणसाच्या कवटीप्रमाणे कडक असते. नारळाला आम्ही स्वतंत्र जीव मानतो. कोणत्याही मंदिरात अख्खे नारळ अर्पण करा. भागवत कथेमध्ये कंसवधाचे वेळी कथेकरी नारळ फोडण्यास सांगतात, त्यामुळे कथेमध्ये जास्त रंग भरतो अशी त्याची कल्पना असते. परंतु खरा अर्थ असा आहे की ह्या काळात जर कंसासारखी दुष्ट प्रवृत्ती उत्पन्न झाली तर तिला बलिदान देऊन संतुष्ट करावे व शांत व्हावे, कोणालाही त्रास देऊ नये, असा त्यामागे गूढ अर्थ आहे, हे लक्षात घ्यावे. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक आठ चार एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग पस्तीसवा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुमुख हे भक्तांना शास्त्र असते, म्हणून गुरूंच्या मुखातून जे तुम्हाला ऐकायला मिळेल त्यावर संपूर्ण विश्वास व श्रद्धा ठेवून भक्तांनी तसे आचरण करावे. गुरूंच्या वाणीतून जे शब्द उमटतात ते तुम्ही मंत्रासारखेच जपले पाहिजेत. त्यासाठी त्यांचा एकही शब्द खाली पडता कामा नये. गुरूंच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक शब्दाला ईश्वर साक्ष असतो, म्हणूनच त्यांच्या शब्दांना ईश्वरी सामर्थ्य प्राप्त झालेले असते. तुम्हाला ते जे मार्गदर्शन करीत असतात त्यामागे तुमचे केवळ कल्याण व्हावे हाच त्यांचा उद्देश असतो.
तुम्ही गुरूंचा शब्द तंतोतंत पाळला तर तुम्हाला जीवनात कधीच अपयश व दुःख सोसावे लागणार नाही. गुरुमुखातून आलेला प्रत्येक शब्द भक्ताचे संरक्षणासाठी व आनंदासाठीच असतो. म्हणून जो कोणी गुरूंच्या शब्दावर अविश्वास, संशय दाखवेल त्याला शासन हे होत असते. त्यामुळेच गुरु जी भक्ताला रोज साधना करायला सांगत असतात ती भक्ताने जरूर करावी, कारण ती साधना भक्ताला सांगताना गुरु त्यामागे स्वतःला प्राप्त झालेली ईश्वरी शक्ती लावत असतात. त्यामुळेच भक्ताने त्याला सांगितलेली नित्य साधना शास्त्रशुद्ध केली तर त्याला त्यामुळे गुरुकृपेचे पदोपदी अनुभव येऊ लागतात. गुरूंचे मार्गदर्शन ऐकताना भक्ताने पूर्ण लक्ष तिकडे केंद्रित करावे. एकच गोष्ट गुरूंना सारखी बोलायला लावू नये. त्यामुळे गुरूंची शारीरिक शक्ती व वेळ यांचा अपव्यय होतो. गुरूंच्या प्रत्येक शब्दाला जे ईश्वरी सामर्थ्य प्राप्त झालेले असते त्याचा पुरेपूर उपयोग भक्तांनी स्वतःसाठी करून घ्यावा. गुरूंचे आशीर्वाद जर एखाद्या कामासाठी घेतले असतील तर भक्तांनी ताबडतोब ते काम पूर्ण करण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करावेत. तेव्हाच गुरूंनी दिलेल्या आशीर्वादाचे बळ तुमच्या त्या कामाला उपयोगी पडत असते.
परंतु भक्ताने काहीच प्रयत्न ते काम पूर्ण होण्यासाठी केले नाही तर गुरुमुखातून जे आशीर्वाद मिळालेले असतात ते फुकट जातात.
म्हणजेच पर्यायाने गुरूंनी आशीर्वादाबरोबर दिलेली शक्ती फुकट जाते. गुरूंचे प्रत्येक भक्तावर लक्ष हे असतेच. तेव्हा भक्ताने गुरूंच्याकडून स्वीकारलेल्या आशीर्वादाचा योग्यरित्या उपयोग करून घ्यावा, स्वतःचे काम पूर्ण करून घ्यावे व नंतर गुरूंना तसे निदर्शनाला आणावे. गुरुमुखातून बाहेर पडलेला एकही शब्द त्यामुळे वाया जाणार नाही याची सदैव काळजी घ्यावी व त्यापासून मिळालेला आनंद गुरूंच्या कानावर घालावा. गुरु हे सदैव भक्तांचा आनंद, प्रगती पाहून आनंदी होत असतात. गुरूंच्या आशीर्वादाने इतर काही लाभ झाला तरी तो गुरूंच्या निदर्शनास आणावा. काही भक्त असा झालेला लाभ गुरूंपासून लपवून ठेवतात, हे कदापिही योग्य नसते. प्रत्येक भक्ताच्या प्रगतीमुळे गुरूंना निश्चितच भक्ताच्या घरच्यांपेक्षा अधिक आनंद होत असतो. गुरूंच्या प्रत्येक शब्दावर जो विश्वास ठेवून जीवन जगतो त्याला जीवनात काहीही कमी पडत नाही. भाव भोळा असला तरी कृती चुकीची असू शकते. म्हणून भक्ताने नित्यकर्म साधना करताना जरूर गुरूंचे मार्गदर्शन घ्यावे. उगीचच काहीतरी स्वतःच्या बुद्धीने नित्यकर्म करीत बसू नये. ते केवळ बैलगाडी ओढत बसण्यासारखे असते. भक्तांनी वाटेल ती साधना करून शक्ती व वेळ वाया न घालवता त्यांचा उपयोग गुरूंच्या कार्यासाठी, सेवेसाठी लावावा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.